नमस्कार, आज आपण बनवत आहोत बाळंतिणी स्पेशल गोगा. ही कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे. प्रसूतीनंतर बाळंतिणीला शरीराची झीज भरून काढण्यासाठी गोगा दिला जातो. गोगा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. चला तर मग साहित्य बघूया आपण. इथे आपण एक कप खोवलेलं खोबरं घेतलं आहे. आपण एक नारळ फोडून त्याचं एक कप खोबरं आपण खोवून घेतलं आहे. त्याचं वजनी प्रमाण आहे एकशे पंचवीस ग्राम. त्यानंतर आपण इथे गुळाची पावडर घेतली आहे अर्धा कप. तुम्ही गुळाच्या पावडरऐवजी आपला नॉर्मल गूळ जो मिळतो तोही घेऊ शकता. त्याचं वजनी प्रमाण आहे पंच्याहत्तर ग्राम. आपण जर एक कप खोबरं घेतलं असेल तर त्याला अर्धा कप गूळ हे यांचं परफेक्ट प्रमाण आहे. याचं वजनी प्रमाण आहे एकशे पंचवीस ग्राम, याचं वजनी प्रमाण आहे पंच्याहत्तर ग्राम. असं आपल्याला हे घ्यायचं आहे. इथे आपण हा लसूण घेतला आहे. सात ते आठ पाकळ्या आपण लसूण घेतला आहे. आपण इथे खारीक बारीक करून घेतले आहेत. खारीक आपण पंधरा ग्राम घेतले आहेत. दहा ग्राम आपण बदाम बारीक करून घेतले आहेत. इथे आपण वेलची पावडर घेतली आहे. वेलची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. चवीनुसार आपल्याला वेलची घ्यायची आहे. जायफळही आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. गाईचं साजूक तूप दोन चमचे घेतलं आहे. दहा ग्राम ओवा, पाच ग्राम हलीम, पाच ग्राम खसखस घेतली आहे. तुम्हाला जर खारीक आणि बदामाचं प्रमाण वाढवायचं असेल किंवा लसूणचं प्रमाण वाढवायचं असेल तरी तुम्ही वाढवू शकता, ते छानच लागतं. आम्हा बहिणींची आवडती रेसिपी आहे. आम्हाला गोगा फार आवडायचा म्हणून आमची आजी स्पेशली आमच्यासाठी गोगा बनवायची. याची टेस्ट तर फार छान लागते. बाळंतिणी तर खाऊच शकतात, पण आपणही बनवून हे खाऊ शकतो. आमची आजी आम्हाला सांगायची, बाळंतिणीला हे का दिलं जातं? बाळंतिणीची प्रसूती होताना तिची खूप शरीराची झीज होते, त्यामुळे ती झीज भरून काढण्यासाठी हा गोगा दिला जातो. तुम्हाला जर गोगा बनवून खायचा असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा. याचे शरीराला खूप फायदे आहेत. शरीराची झीज हे भरून काढतं. स्त्रियांनी खास खावं हे. गोग्याच्या बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता हे. तुम्हाला लसूण तुम्ही खात नसाल तर तेही स्किप करू शकता. ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला नको हवे असेल तेही स्किप करू शकता. सर्वात प्रथम आपण गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला आपण ही पाच ग्राम जी खसखस घेतली आहे ती भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना आपल्याला गॅस एकदम लो ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायची नाही, नाहीतर ही लगेच लाल होते.
खसखस भाजून तयार आहे, मी दाखवते जवळून. ती आता मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला हलीम भाजून घ्यायचे आहेत. हलीम आपण पाच ग्राम घेतले आहेत. आपण जेवढं साहित्य भाजून घेतलं आहे ते भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हलीमही भाजून झाले आहेत. हलीमही मी याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. जवळून एकदा दाखवते तुम्हाला. हलीमही मी काढून घेतले आहेत. आता आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवा मी दहा ग्राम घेतला आहे. आपण जेवढं साहित्य भाजून घेणार आहोत तेवढं पूर्ण लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे साहित्य. ओवा फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, तो भाजायचा नाही, नाहीतर याचा कडवटपणा पूर्ण गोग्याला येईल. ओवाही भाजून झाला आहे, जवळून दाखवते मी तुम्हाला. ओवाही मी याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आपण खसखस, हलीम आणि ओवा पूर्ण भाजून घेतला आहे. आता आपण याच पॅनमध्ये थोडे ड्रायफ्रूट्स गरम करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा तूप ॲड करते पॅनमध्ये. ड्रायफ्रूट्स आपल्याला रोस्ट करताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर ड्रायफ्रूट्सही ग लगेच करपून जातात. इथे मी पंधरा ग्राम खारीक बारीक करून ॲड केले आहेत आणि दहा ग्राम बदाम बारीक करून ॲड केले आहेत. ड्रायफ्रूट्सही रोस्ट होऊन तयार आहेत. आता मी ते काढून घेते. त्याच भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. या भांड्यामध्ये काढून घेतलेले साहित्य मी जवळून दाखवते तुम्हाला. हे सगळं तयार झाल्याच्या नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये आपल्याला आपण हे घेतलेलं एक कप खोबरं ॲड करायचं आहे. खोबरं ॲड केल्याच्या नंतर अर्धा कप मी इथे गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही गूळही घेऊ शकता, ते ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण इथे ही वेलची पूड घेतली आहे, तुमच्या चवीनुसार तुम्हाला घे घ्यायची आहे, तीही ॲड करायची आहे. आपण हे जायफळ घेतलं आहे, तेही आपल्याला चवीनुसार ॲड करायचं आहे.
आता हे जे आपण साहित्य घेतलं आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेवढं साहित्य घेतलं आहे ते एकजीव झालं पाहिजे. मिक्स केलेलं साहित्य मी जवळून एकदा दाखवते. हे अशा प्रकारे दिसतं. आता आपल्याला यामध्ये लसूण ॲड करायची आहे. लसूणच्या आपण पूर्ण साली काढून घेतल्या आहेत. अशा प्रकारे आपण लसूण घेतली आहे. आता लसूण अशी आपल्याला हातावर घ्यायची आहे आणि ती आपल्याला पूर्ण साहित्याला आपल्याला ही लसूण लावून घ्यायची आहे. म्हणजे लसूणचा एक छान असा स्वाद याच्यामध्ये उतरतो. तुम्ही डायरेक्ट तुपावरही फ्राय करू शकता लसूण आणि त्यामध्ये साहित्य टाकू शकता. तुम्ही लसूण खात नसाल तर ती स्किप करू शकता. ही पारंपरिक पद्धत आहे गोगा बनवण्याची. माझी आजी अशीच बनवायची. माझी आजी जेव्हा गोगा बनवायची तेव्हा ती खोबरं, गूळ, हलीम आणि ओवा आणि तूप एवढंच वापरायची आणि त्याचा आम्हाला बनवून द्यायची. छान लागायचं, फार टेस्टी असायचं ते. तुम्हाला जर गोग्यामध्ये ड्रायफ्रूट्स वाढवायचे असतील किंवा कमी करायचे असतील तर तुम्ही करू शकता. हे नॉर्मल असं बनवलं तरी छान लागतं. हे तुम्हाला मी जवळून दाखवते. हे सगळं मी मिक्स केलं आहे. हे तुम्ही असंही खाऊ शकता. पॅन मी गरम करायला ठेवला आहे, तोच पॅन आपण घेतला आहे. आता आपल्याकडे जे राहिलेलं तूप आहे ते मी सगळं ॲड करणार आहे यामध्ये. तूप गरम झालं आहे. तुपावर आता आपण हे मिक्स केलेलं सगळं साहित्य ॲड करायचं आहे. आता हे सगळं आपल्याला तुपावर छान असं परतून घ्यायचं आहे. हे तुपावर व्यवस्थित असं परतून घेतल्यावर हे दहा ते पंधरा दिवस छान असं टिकतं, हे खराब होत नाही. प्रत्येक ठिकाणी गोगा बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण लसूण वापरतात, काही जण नाही वापरत, काही असं प्लेन बनवतात. आज आपण ही पारंपरिक पद्धत वापरून हा गोगा बनवला आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. गोगा तयार आहे. मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे दिसतं आणि टेस्टला तर फारच छान लागतं. आता हे आपण काढून घेणार आहोत. गोगा आता आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
गोगा तयार आहे. मी जवळून एकदा दाखवते. डेकोरेशनसाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करते. या पद्धतीने तुम्ही गोगा नक्की बनवून बघा. ही कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे. हिची टेस्ट फार अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चम्मचने मी एकदा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हे तयार होतं. यामध्ये जे वापरलेले साहित्य आहे ते जेव्हा दाताखाली येतं ना तेव्हा त्याची टेस्ट एकदम छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. बाळंतिणी स्पेशल गोगा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.